नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माळी. कसे आहात आपण? मजेत ना? मित्रांनो, आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल मी तुमचे मनापासून आपले सर्वांचे धन्यवाद करतो. ज्याप्रमाणे आपण आतापर्यंत माझ्या चॅनलला खूप छान असा प्रतिसाद दिला, असाच सपोर्ट यापुढे राहू द्या, ही अशी मी आपल्याला मनापासून नम्र विनंती करतो. आणि माझे व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर मनापासून तुम्हाला धन्यवाद. आणि व्हिडिओमध्ये काय त्रुटी आहे, काय कमतरता आहे, आपण मला कमेंट्सच्या माध्यमातून सांगू शकता. आणि आपला वॉच टाईम खूप अपूर्ण आहे, तो वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त मला सपोर्ट करा, मदत करा. लाईव्हला या. दररोज आपण आता टाईम फिक्स करणार आहोत, टाईम फिक्स करणार आहोत, पण आतापर्यंत आपण टाईम फिक्स केलेला नाही. संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये आपली लाईव्ह निश्चित असेल आणि सकाळी 9 ते 12, 12 नंतर पण लाईव्ह कंटिन्यू राहू शकते. आपण जास्तीत जास्त यावेळेस लाईव्ह घेणार आहोत. मोठे व्हिडिओ आहेत टाकलेले, मोठे व्हिडिओ बघा, आदित्यचे काम बघा, माझे काम बघा. आता तनिष्कही आपल्याला जुळलेला आहे, तनिष्कचे काम बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील तर प्लीज नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि आपला मित्र कैलास माळी म्हणजेच मी आणि माझा मुलगा आदित्य, माझा मुलगा तनिष्क यांची कामगिरी जर तुम्हाला आवडली तर आपण माझे व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त आपल्या मोठ्या मोठ्या ग्रुपमध्ये आदित्य आणि तनिष्क याची मेहनत बघा आणि आपण जास्तीत जास्त ग्रुपमध्ये माझा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि असाच सपोर्ट हा नेहमी आमच्यावर राहू द्या. यापुढेही असेच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन ब्लॉगसाठी आपण Aaditya Vitamin या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, जास्त काही बोलणार नाही. पुनश्च एकदा मनापासून धन्यवाद. Thank you, take care, good bye, love you, thank you. आता येणाऱ्या शाळा सुरू होतील. आता 14 जूनपासून बऱ्याच माझ्या विद्यार्थी मित्रांच्या शाळा सुरू होणार आहेत. सर्व विद्यार्थी मित्रांना शुभेच्छा. चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आदित्यचीही शाळा सुरू होणार आहे आता 14 तारखेपासून. आदित्य बाजारात येणार नाही, सकाळी संध्याकाळी त्याला वेळ मिळाला तरच येईल. आदित्यच्या पूर्ण सुट्या या गावी न जाता पूर्ण वेळ त्याने मेहनत केलेली आहे, पूर्ण वेळ त्याने आपले व्हिडिओ बनवलेले आहेत, आपले रील्स टाकलेले आहेत. आदित्यच्याही मेहनतीला खूप मनापासून सलाम. Thank you बेटा आदी. आणि सर्वांच्या तुमच्या कमेंट्स बघून आदित्यलाही रीलमध्ये घ्या, त्याला खूप आनंद वाटला, खूप उत्साह वाटला. सर्व त्याच्या आतू, ताई, मामा, दादा सर्वांना, काका यांना सर्वांना आदित्यकडून मनापासून धन्यवाद. Thank you, good bye. आणि तनिष्कला आता कमीत कमी 4 महिने तो आपल्यासोबत असणार आहे. तनिष्कचेही काम तुम्हाला बघायला मिळेल यापुढे. धन्यवाद.